तर मित्रांनो स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलला. बरेचपैकी मुलांचा मेसेज येत होता गोळा फेकायचं टेक्निक कसं फेकाय फेकायचं. तर मित्रांनो आज आपण गोळा फेकायची टेक्निक आपण जाणून घेतलेली आहे अतिशय सुंदर रीतीनं. तर आज मुलांना वर्कआउट दिलेलं होतं, तर कसं वाटलं आपण जाणून घेऊ. ह्या आपल्यासोबत मंगेश, सान्या आणि मुक्ता. तर मित्रांनो हा व्हिडिओ जे पोलीस भरती जे मुलं ग्राउंड प्रॅक्टिस करत आहे, गोळा ज्यांचा गोळा जात नाही त्यांना हा टेक्निक यूज करावा अशी माझी इच्छा आहे. तर आज जाणून घेऊया मंगेशला विचारून आपण. तर मंगेश,
ज्या ज्या मुलांचा गोळा जात नाही विद्यार्थी मित्रांनो, त्यांनी आकाश सरची टेक्निक नक्कीच फॉलो केली पाहिजे आणि आमची सुद्धा गोळे त्या ठिकाणी वाढलेले आहेत. यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, फॉलो करा. जय हिंद.
जय महाराष्ट्र, चलो
जय महाराष्ट्र. आकाश.
तुम्ही दोघं महाराष्ट्र आलेच नाही.
चालू झालं. तर मित्रांनो हा आहे गोळा. हा तर याचं धरायची टेक्निक बरेचपैकी धरतात मुलं. तर आपण अतिशय सोपी पद्धतीने आपण टेक्निक तुम्हाला मी सांगतो, तुम्ही एकदा नक्की यूज करून नक्की बघा. पहिली टेक्निक आहे गोळा धरायची. कसे धरायचे, हा पूर्ण जे ग्रीप आहे ना, हा पहिली टेक्निक. ओके बघा, गॅप आहे, गॅप आहे ना, हा पहिली टेक्निक झाली. ओके, हा पहिली ठेवा, हात ठेवायचा असं आणि मानाला लावायचं. ओके, हा पहिली टेक्निक. दुसरी टेक्निक मित्रांनो, चार बोटं असतात, चार बोटं, चार बोटं, हे बघा, हे दुसरी टेक्निक. ओके, हाय गॅप बघा, हाय मानेला लावायचं, हे बघा. ओके, पोस्टनं फेकायचं. हे झाली कोणती टेक्निक, दुसरी. तिसरी टेक्निक,
या रे टेप.
ओके, तिसरी टेक्निक माझं झालं.
ये राबी.
तिन्ही टेक्निक सांगितलेलं आहे, तुम्ही हा नक्की एकदा यूज करून बघा. ओके, की असं नाही आपण शरीरानं कमी आहे, आपला गोळा जात नाही. काही काही मुलं नाही का पतले असतात, ते पण आउट ऑफच्या बाहेर फेकतात. जे जाडे असतात त्यांचा पण गोळा जात नाही. फक्त गोळा फेकताना एनर्जी वापरायचं आणि टेक्निकनं फेकायचं, एवढंच म्हणणं आहे. ओके, तर एकदा पुन्हा तुम्हाला मी सांगतो गोळा धरायची टेक्निक. हे पहिली पाच बोटं तर जवळ आहे. तर मित्रांनो तुम्ही पण कुठं पण वर्कआउट करत असाल गोळा फेकायचे, तर हा तीन टेक्निक तुम्ही नक्की यूज करा. तर ह्या पहिली टेक्निक, ओके, पाचही बोटं गोळ्यावर धरायचं, पहिली टेक्निक. ओके, ही चार बोट दुसरी टेक्निक, गॅप ठेवायचं. ओके, दुसरी टेक्निक ही झाली. तिसरी टेक्निक स्प्रिंग. ओके,
आम्ही घरी
तर मी एक तुम्हाला मी फेकून दाखवतो. ओके, माझ्या टेक्निकनं. चाल तू लांब जा रे एलिमेंट मध्ये. ओके, चला लाईन तू कंटिन्यू. ओके, थोडा बाजूला होऊन जा. ए मंगेश, थोडा बाजूला होऊन जा,
Yes sir, Akash sir, yes sir.
जा मागं, जा मागं. ओके, बस बस बस, दिसत आहे ना?
लांब येऊ द्या.
ए तुम्ही आखून घ्या रे गोळा. साडेआठ मीटर ओके. होय साडेआठ मीटर ओके. तर मित्रांनो आज आपण गो गोळाचा वर्कआउट पण केलेला आहे आणि कशा पद्धतीनं फेकायचा गोळा हा पण तुम्हाला सांगितलेला आहे. तुम्ही हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत नक्की बघा आणि जे पण मुलं पोलीस भरती प्रॅक्टिस करत आहे गोळा फेकायची, माझा व्हिडिओ नक्की एकमेकांना शेअर करा. तुमचा प्रिय आकाश चव्हाण. यूट्यूबला नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा. जे पहिला गोळा आउटच्या बाहेर गेला पाहिजे.
रेडी.
ओके रेडी. पांडू मागव थोडा शुभम.
ए ए.
ओके रेडी. हा इफेक्ट लाव जोर एनर्जी. हो ठीक आहे चल. जमला.